रेशन कार्डावरून नावे गायब होण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस, ॲडव्होकेट पंकज गोरे यांचं निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. रेशन कार्ड धारकांना kyc अडचणी, पुरवठा विभागाच्या कामकाजात सुसूत्रतेसाठी शिवसेना उबाठाचा तहसीलदारांना घेराव. महामार्गावर आनंदखेडे गाव शिवारात गुरुवारी झालेल्या अपघातात साक्री पोलीस ठाण्यातील कर्मचारी ठार. अपंग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बोगस शिक्षकांवर कारवाई करा, लोजपा रामविलास पक्षाची शिक्षणाधिकाऱ्यांकडे मागणी. आणि शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त उबाठा गटाच्या शिवसैनिकांकडून ग्रामीण रुग्णालय pimpalner येथे वृक्षारोपण. dhule शहरातील रेशन कार्डधारकांच्या कुटुंबातील सदस्यांची नावे अचानकपणे गायब झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून याबाबत जाब विचारण्यासाठी धुळेकर नागरिकांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना निवेदन देण्यात आलं. राजर्षी छत्रपती shahu_maharaj यांच्या जयंतीनिमित्त युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या वतीनं मतदार नोंदणी अभियान तसेच reshan_card, आधार कार्ड नोंदणी आणि त्यातील दुरुस्ती, शासकीय योजनांचा लाभ असे एकत्रित सामाजिक उपक्रम अभियान राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर dhule शहरातील असंख्य रेशन कार्डधारक नागरिकांनी आपल्या विविध समस्यांबाबत ॲडव्होकेट पंकज गोरे यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. त्यातून एक धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. हजारो धुळेकर नागरिकांच्या रेशन कार्डातील आईवडिलांचे नाव समाविष्ट असून मुलांचे आणि त्यांच्या कुटुंबियांची नावे गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे रेशन कार्डवर मिळणारं धान्य हे फक्त आईवडिलांनाच मिळतं, मात्र मुलांची नावे त्यातून गायब झाल्याने त्यांना त्याचा लाभ मिळत नसल्याचा अतिशय गंभीर प्रकार समोर आला आहे. यातील बहुतांश कुटुंबातील मुलांची नावे ही नाशिकमध्ये गेल्याचा प्रकार समोर आला असून यामुळे या कुटुंबियांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. एखाद्या कुटुंबात जर आईवडील आणि तीन मुले असतील आणि त्यातील तिन्ही मुलांची नावे रेशन कार्डावरून ऑनलाईन पद्धतीनं तपासल्यावर ती गायब झाली असतील तर फक्त आईवडिलांनाच रेशन धान्यासह अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळत आहे, मात्र मुलांना त्यापासून वंचित राहावं लागत असल्याने त्यांनी याबाबत ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं. या प्रकाराची गांभीर्याने दखल घेत ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांची भेट घेत त्यांना निवेदन सादर केलं. रेशन कार्डधारकाचे नाव कमी करा अथवा ट्रान्सफर करा असा कोणताही अर्ज केला नसताना अशा पद्धतीने नावे कमी कशी होऊ शकतात? प्रशासन तसे कोणताही कागद समोर आल्याशिवाय हालचाल करीत नाही, मग इतका गंभीर प्रकार कसा करू शकतात? आज रेशन कार्ड फक्त धान्यच नाही तर सर्वत्रच गरजेचं आहे. मग कुटुंबातील सदस्यांनी आता करायचं काय, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार यावेळी ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी केला. पुढील काही दिवसात हा प्रश्न तात्काळ निकाली न निघाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशाराही ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिला असून होणाऱ्या परिणामांना प्रशासन जबाबदार राहील असा इशारा ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी यावेळी दिला.
काल आम्ही तहसील कार्यालय सेतू येथे गेले असता आमच्या काकांचं जे आधार कार्ड आहे त्याच्यामध्ये त्यांचं फेब्रुवारीपर्यंत धान्य भेटत होतं, तर ते फेब्रुवारीनंतर म्हणजे आईवडील हेड हेड राहतात तर त्यांचं नाव काढून घेण्यात आलं आणि मुलगा जो पंधरा वर्षाचा आहे त्याचं नाव त्याला हेड बनवून त्याच्या नावावर करण्यात आलं. तर चारच लोकांना रेशन भेटतं आहे आणि ऑनलाईन असे नावं सगळ्यांचे आणि हजारो लोकांचे आहेत, तर ते डायरेक्ट सिस्टीममधून उडवले जात आहेत. आणि सेतू कार्यालयामध्ये गेल्यानंतर ते असं सांगतायत की सिस्टीम खराब आहे. तर सिस्टीम खराब आहे तर मला प्रशासनाला हे विचारायचं आहे की तुम्ही नुसत्या खुर्च्या गरम करून पगार घेतायत, मग सिस्टीम खराब आहे तर लोकांनी काय करायचं? आणि तिकडे गेल्यानंतर सांगतायत की तुमचे नाव नाशिकला गेले, ना नाशिकला गेल्यानंतर तुम्ही जाऊन नाशिकमधून कमी करून आणा, मग इकडे येईल. प्रशासनाने ती प्रशासनाने प्रशासन जर असं सांगत असेल तर त्यांनी आम्हाला त्याचा खर्च द्यावा, मग आम्ही ते करून आणतो, एवढीच माझी मागणी आहे. आणि सिस्टीम जर खराब असेल तर प्रशासनाने जबाबदारी घेऊन लवकरात लवकर ती पार पाडावी आणि लोकांना हॅरेसमेंट होणार नाही याची काळजी घ्यावी.
dhule शहरातील reshan_card धारकांचे एकतर कुटुंब प्रमुखांचे किंवा कुटुंबातील सदस्यांचे परस्पर नावं गायब होण्याचा प्रकार नुकताच समोर आला आहे. आम्ही छत्रपती shahu_maharaj यांच्या जयंतीचं औचित्य साधून reshan_card धारकांना काही अडचणी असतील तर भगवा चौक शिवसेना कार्यालयात संपर्क करा असे आवाहन केले असता त्यामध्ये असंख्य धुळेकर बांधवांनी अनेक अडचणी त्यांच्या मांडल्या. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रकार जो खूप गंभीर बाब आहे, ज्या रेशन कार्डमध्ये आईवडिलांचे नावं, कुटुंबातील सदस्यांचे नावं आहे, त्या रेशन कार्डमधून एकतर आईवडिलांचे नावं गायब किंवा कुटुंबातील सदस्यांचे नावं गायब परस्पर होतात आणि ते नावं कुठे जात आहेत तर नाशिक जिल्ह्यामध्ये. तर हा प्रकार जो आहे, reshan_card धारकाने कोणताही अर्ज केलेला नाही, कोणताही कागद प्रशासनाकडे दिलेला नाही की आमचं नाव कमी करा अथवा जिल्ह्यात पाठवा, असं न करत असताना देखील परस्पर प्रशासनाच्या वतीने असा भोंगळ कारभार कसा होऊ शकतो याचा आज आम्ही तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हे बंधू आहेत, यांचा तर यांच्या नावावर reshan_card आणि आज जे reshan_card आहे यांचा मुलगा पंधरा वर्षाचा नववीला आहे, त्याच्या नावावर reshan_card झालं आणि आईवडिलांचं नाव गहाळ. म्हणून माझी सर्व धुळेकर बंधू भगिनींना देखील आव्हान आणि विनंती आहे की आपणही आपलं reshan_card आजच संबंधित रेशन दुकानात जाऊन तपासावे, कारण आपलं नाव रेशन दुकान कार्डमध्ये आहे की नाही हे तपासणे खूप महत्त्वाचे आहे, कारण reshan_card हे फक्त धान्यासाठी नाही तर भविष्यात मुलांच्या शैक्षणिक कामासाठी देखील महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वांनी आवर्जून आपण चौकशी करावी, आपलं नाव आहे की नाही. जर नसेल तर आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय भगवा चौक येथे संपर्क साधावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र राज्य शासनाचे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय तसेच dhule जिल्हा पुरवठा विभागाकडून सध्या reshan_card अपडेशन आणि kyc फॉर्म भरून सर्व reshan_card धारकांची माहिती भरून घेतली जात आहे. या संदर्भात अनेक नागरिकांचे reshan_card हे जुने झाले आहेत, तर काहींची नावे वगळण्यात आलेली आहेत. तसेच नवीन reshan_card धारकांचे ऑनलाईन नोंदणी न झाल्यानं अनेक reshan_card धारक शिधा मिळण्यास अपात्र ठरविण्यात आले आहेत. तर हजारो reshan_card धारकांच्या ऑनलाईन नोंदी शासनाकडून झालेल्या नाहीत. या संदर्भात तीस जूनपर्यंत सर्व नागरिकांनी आपले reshan_card kyc फॉर्मसह अपडेट करणं गरजेचं आहे. यासाठी अनेक नागरिकांनी रेशन दुकानांवर तसेच तहसीलदार कार्यालय dhule शहर, dhule तालुका या ठिकाणी गर्दी केली आहे. या ठिकाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयाकडून नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत आहेत. तसेच या संदर्भात शासनाच्या ई सेवा केंद्र चालकांकडून देखील नागरिकांना कुठल्याही प्रकारे नोंदी करण्यासाठी असमर्थता दर्शविण्यात येत आहे, कारण महाराष्ट्र राज्य शासनाचा यासंबंधीचा सर्व्हर नेहमीच डाऊन असतो. तसेच रेशन चालकांनी reshan_card ऑपरेशनसाठी व थंबसाठी फक्त दोन तासांचा अवधी नागरिकांना दिला आहे. नागरिक अपडेशनसाठी रेशन चालकाकडे गेल्यावर नेहमी सर्व्हर डाऊन असल्याचं कारण रेशन चालकांकडून दिलं जातं. त्यामुळे नागरिक पुरते वैतागले आहेत. या सर्व तक्रारींच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी shivsena_ubatha पक्षाचे महानगर प्रमुख धीरज पाटील, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, कैलास मराठे, कपिल लिंगायत, अजय चौधरी, अमोल ठाकूर यांनी जुन्या तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात जाऊन कर्मचाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. या ठिकाणी पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार अनुपस्थित असल्याचं दिसून आलं. त्यानंतर सर्व नागरिकांना घेऊन शिवसैनिकांनी आपला मोर्चा त्या ठिकाणी उपस्थित असलेले तहसीलदार यांच्याकडे वळविला. त्या ठिकाणी सर्व अडचणींवर चर्चा करण्यात येऊन पुरवठा विभागाच्या तहसील कार्यालयातील कामकाजात सुसूत्रता आणि सुधारणा आणण्यात येईल. तसेच यासंदर्भात ई सेवा केंद्र चालकांना सूचना देऊन नागरिकांना कुठल्याही अडचणी निर्माण होऊ देणार नाही असं आश्वासन तहसीलदारांनी दिलं. तसेच नवीन शिधापत्रिकाधारक व नावनोंदणी वगळणे, kyc या संदर्भात रेशन चालकांना योग्य समज दिली जाईल. नागरिकांनी दलालांना कुठलेही पैसे देऊन कामे करून घेऊ नये असं आवाहनही तहसीलदार शेवाळे यांनी केलंय. या संदर्भात सोमवारपर्यंत सुधारणा न झाल्यास सर्व नागरिकांना सोबत घेऊन पुरवठा विभागाच्या विरोधात जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा उपस्थित शिवसेना पदाधिकारी व महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी यावेळी दिला.
मी दो जानेवारीमध्ये ऑनलाईन reshan_card करण्यासाठी अर्ज दिलेला होता.
त्याच्यानंतर सेतू केंद्रातून जेव्हा इथे आलं प्रकरण, त्यावेळेस कुठे अटकलं ही माहिती जाणून घेण्यासाठी मी मागच्या सहा दिवसापासून चक्रा मारतोय. चक्रा मा मारल्यानंतर फक्त सेव्ह टू ड्राफ्ट इथे प्रकरण अडकलं ही माहिती मला जाणून घेण्यासाठी किंवा ही अडचण मला कळण्यासाठी मला सात दिवस लागले. सात दिवसात फक्त या एका लाईनीसाठी मला पाच टेबल फिरवले गेले. प्रत्येक वेळेस माणूस कधीच हजर नव्हता. हजर न हजर जर माणूस हजर आहे तर सांगितलं की सर्व्हर डाऊन आहे, जर सर्व्हर वेळेवर आहे तर सांगितलं इथं सिस्टम खराब आहे, आणि सिस्टम जर त्यावेळेस नसेल तर त्यावेळेस आय टीवाला नाही आहे. आणि ज्यावेळेस सर्व हजर भेटले त्यावेळेस समोरच्यांनी सांगितलं, दीड तास त्यांच्यासमोर सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे काम माझ्याकडून होणार नाही, तुम्हाला ज्याला भेटायचं त्याला तुम्ही भेटू शकता किंवा तुम्हाला जिथे थांबायचं तिथे तुम्ही थांबू शकता. कोणीही सहकार्य करायला तयार नाही. फक्त आणि फक्त उडवाउडवीची उत्तरं, फक्त या टेबलवरून त्या टेबलवर जा, त्या टेबलवर गेल्यावर तर K Y C, K Y C नंतर मग शेवटचा पर्याय ओ सी घ्या, खिडकीमध्ये जमा करून द्या, आम्ही ऑनलाईन तुम्हाला कळवू. हे उत्तर देऊन सगळेजण हात वर करतात.
जात आहे. सध्या kyc भरण्याची प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अनेक नागरिकांना kyc त्या ठिकाणी भरण्यासाठी अडचणी निर्माण होत असताना kyc करता जो थंब लागतो ते थंब मशीन त्या ठिकाणी बंद आहे. ते रेशन दुकानदार फक्त सकाळी दोन तास बोलवतात, दिवसभर दुकान बंद ठेवतात. तसंच कागदपत्रांच्या मागणीसाठी ते या ठिकाणी टाळाटाळ करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे नावं कमी झाले आहेत किंवा ज्यांना नावं ॲड करायची आहेत त्या संदर्भामध्ये त्यांनी सेतू केंद्रांकडे जा असं पद्धतीने या ठिकाणी निर्देश दिलेले होते. पुरवठा विभागाचे इथले कर्मचारी अरेरावी सगळ्या नागरिकांशी करत होते. त्या संदर्भामध्ये इथे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज या या ठिकाणी आलो आणि तहसीलदार भांबरे साहेबांना या ठिकाणी भेटलो. आम्ही या ठिकाणी सर्व गोष्टींवरती चर्चा झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी महोदयांना देखील या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देणार आहोत. सोमवारपर्यंत यांच्या या पुरवठा विभागाच्या कार्य यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या कार्यकुशलतेमध्ये जर बदल झाला नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन नागरिकांना घेऊन शहर आणि ग्रामीणच्या सर्वच्या सर्व पदाधिकारी येऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे. इशारा या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. सुरत नागपूर महामार्गावरील आनंदखेडा गाव शिवारात गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी भीषण अपघात होऊन साक्री पोलीस ठाण्यातील कर्मचारी ठार झाला. या घटनेमुळे गावासह पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, dhule तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. अपघाताबाबत दुपारी उशिरापर्यंत dhule तालुका पोलिसात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. गुलाब शिंपी, राहणार आनंदखेडा, तालुका dhule असं मयत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ते साक्री पोलीस ठाण्यात कार्यरत होते. काल ते आनंदखेडा येथे घरी आले होते. दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजेच्या सुमारास ते आपल्या दुचाकीने जात होते. त्या दरम्यान महामार्गावर पुढे सळई घेऊन जाणाऱ्या कंटेनर चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने त्यावर दुचाकी धडकून गुलाब शिंपी यांच्या डोक्याला जबर मार बसल्याने ते गंभीर जखमी झाले. अपघाताची घटना लक्षात येताच ग्रामस्थांनी धाव घेत शिंपी यांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं.
तेथे डॉक्टरांनी तपासणी करून शिंपी यांना मृत घोषित केलं. दरम्यान गुलाब शिंपी हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते. सन दोन हजार चौदामध्ये ते पोलीस भरती झाले होते. सध्या ते साक्री पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, लहान मुलगा, मुलगी, आई, भाऊ असा परिवार आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अपंग एकात्मिक शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेले dhule जिल्ह्यातील शांताराम गोटू बेहेरे व वैशाली शांताराम बेहेरे या बोगस शिक्षकांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशा मागणीचं निवेदन गुरुवार दिनांक सत्तावीस जून रोजी लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाच्या वतीनं dhule माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या दोन्ही शिक्षकांनी माध्यमिक युनिटसाठी B Ed in special education करणं आवश्यक आहे, परंतु यांचे कोणतेही कागदपत्रे खरे नाहीत. हे दोन्हीही बोगस शिक्षक शासनाची फसवणूक करून पगार घेत आहेत. त्यामुळे सदर दोन्ही विशेष शिक्षक यांची सखोल चौकशी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच ते चौकशी अंती दोषी आढळल्यास त्यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच त्यांच्याकडून त्यांनी आजवर घेतलेलं वेतन व लाभ कायदेशीररित्या वसूल करण्यात यावे अशी मागणी लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाच्या वतीनं माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली. या शिक्षकांची शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, R C I registration, R C I relation, शिक्षक मान्यता, शाळेतील नियुक्ती आदेश व ठरावाची मूळ प्रत यांची काटेकोरपणे छाननी करावी. आठ दिवसात या दोघा बोगस शिक्षकांवर कारवाई न झाल्यास माध्यमिक शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल. होणाऱ्या परिणामास शिक्षण विभाग जबाबदार राहील असा इशारा लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाच्या वतीनं देण्यात आला. शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देताना लोकजनशक्ती पार्टी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपप्पा साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, जिल्हा महासचिव कुंदन खरात, उपाध्यक्ष मधुकर चव्हाण, रवी नगराळे, दीपक वाघ, सम्राट देवरे, बबलू शिंदे, तात्या चव्हाण, सागर शिरसाट उपस्थित होते.
लोकजनशक्ती पार्टी रामविलास उत्तर महाराष्ट्र dhule जिल्ह्याच्या वतीने dhule जिल्ह्याचे माननीय शिक्षण अधिकारी साहेब यांना शांताराम गोटू बैरे व वैशाली गोटू बैरे यांच्या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलेले आहे. शांताराम गोटू बैरे व वैशाली गोटू बैरे यांनी बोगस कागदपत्र सादर करून शिक्षण खात्याची त्यांनी दिशाभूल केलेली आहे व बोगस कागदपत्र सादर करून त्यांनी नोकरीचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी आढळल्याने शासनाने त्यांच्यावर कारवाई केली व फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात देखील चौकशी चालू आहे. तरी अशा बोगस लाभार्थ्यांची शासनामार्फत सखोल चौकशी होऊन त्यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे. परंतु या सर्व बाबीकडे शिक्षण विभागाचे अधिकारी ते साफपणे दुर्लक्ष करीत आहे. लोकजनशक्ती पार्टीमार्फत अनेकदा या संदर्भात निवेदने देण्यात आलेली आहे. तसेच या संदर्भात आम्ही उपोषण देखील केलेलं आहे, त्याची शासन दप्तरी नोंद आहे. परंतु सदर बाबीकडे शिक्षण विभागातील जे अधिकारी आहेत ते या बाबीकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. आम्हाला असे वाटते की शिक्षण खात्यातील अधिकारी व हे बहिरे कुटुंबांची यांची संगतमत करून असे त्यांनी हे प्रकरण घडवून आणलेलं आहे. उलट शिक्षण विभागाकडून देखील त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. बहिरे कुटुंबावर गुन्हा दाखल असताना देखील ते शासनाकडे मानधनाची मागणी करीत आहे. अशा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या कर्मचाऱ्यांना कायदेशीर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा त्यांना शासनाचा वेतनाचा लाभ देण्यात येत येत नसतो.
लाभ नाही.
परंतु हे लोक शासनाच्या अधिकाऱ्यांना वेठीस धरण्याचे काम करीत आहे व शासनाच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांना दमदाटीची भाषा करून वेतनाची मागणी करीत आहे. तरी आम्ही लोकजनशक्ती पार्टीतर्फे सुचवतो की या बहिरे दाम्पत्यावर कड फौजदारी स्वरूपाचे अजून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून यांचे जे मानधन आहे ते गोठवण्यात यावं. यांनी जे बोगस कागदपत्र सादर करून जी नोकरी मिळवलेली आहे व शासनाचं जे मानधन घेतलेले आहे ते मानधन देखील यांच्याकडून परत घेण्यात यावे, अशी आम्ही लोकजनशक्ती पार्टीतर्फे ज शिक्षण अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे निवेदनाद्वारे.
बस बसून कर.
आठ दिवसाच्या आत जर या सं संबंध प्रकरणाची चौकशी जर झाली नाही तर शिक्षण अधिकारी कार्यालय dhule यांच्यासमोर यांच्या कार्यालयासमोर जन आंदोलन छेडून आमरण उपोषण, मोर्चे इत्यादी प्रकारचे जन आंदोलने छेडण्यात येतील व आंदोलनातून होणाऱ्या दुष्परिणामास सर्वश्री शिक्षण अधिकारी dhule जिल्हा हे जबाबदार राहतील. जय भीम, जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या pimpalner शाखेच्या वतीनं ग्रामीण रुग्णालय pimpalner येथे शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांच्या वतीनं डॉक्टर्स, परिचारिका, कर्मचारी यांच्या हस्ते रुग्णालय परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यातून वृक्ष लागवडीचं महत्त्व विशद करून पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचा संदेश देण्यात आला. आज झाडे लावली नाहीत तर उद्याचा काळ हा फार कठीण असेल, त्यामुळे वृक्षारोपण करून झाडांची वाढ होण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं यावेळी पटवून देण्यात आलं. यावेळी pimpalner तालुका समन्वयक ज्ञानेश्वर पगारे, तालुका संघटक तुषार गवळी, उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, शिवसेना pimpalner शहर प्रमुख महेश वाघ, शहर समन्वयक उदय बिरारी, शहर संघटक अतुल चौधरी, उपशहर प्रमुख बाबा शेख, युवासेना उपशहर प्रमुख मयूर नांद्रे, युवासेना उपशहर प्रमुख पवन सोनवणे, शाखा प्रमुख स्वप्नील चित्ते, शिवसैनिक बाप्पा कोठावदे, ऋषिकेश पाटील, डॉक्टर्स, नर्स, कर्मचारी वृंद आणि शिवसैनिक उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.